Lonawala पर्यटन नगरीमध्ये सध्या गर्दी वाढली आहे आणि गर्दी वाढली की पर्यटकांचं लक्ष लोहगड, विसापूर किल्ला, त्याचबरोबर कार्ला लेणींसह भाजे गावातील धबधब्याकडे सुद्धा वळतं. सध्या भाजे गावातील या मिनी भुशी डॅमवर पिंपरी चिंचवड, मुंबई, Pune या ठिकाणाहून पर्यटक मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. ही दृश्य बघतोय आपण. मुसळधार पावसात आणि या धबधब्याचा सुद्धा भिजण्याचा आनंद घेत आहेत. इतर पर्यटन स्थळं सुद्धा पर्यटकांनी भरून गेली आहेत. आणि या संदर्भात आणखी तपशील देतात आमचे प्रतिनिधी सागर शिंदे.
पर्यटन नगरी Lonawala शहरामध्ये वर्षा विहाराचा आनंद घेण्यासाठी पर्यटक जगभरातून येतात. मात्र त्यातीलच Lonawala शहरात ज्यावेळेस फुल होतो किंवा हाऊसफुल होतो, त्यानंतर Lonawala जवळ असणाऱ्या भाजे, देवले, कार्ला परिसरामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक येतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं, सध्या आपण भाजे या धबधब्यावरती आहोत आणि भाजे या धबधब्यामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुणाई आपल्याला दिसत आहे, पर्यटक आलेले दिसत आहेत. पाहिलं आपण जर या ठिकाणी पाहिलं, मोठ्या संख्येने जे वाहतं पाणी आहे ते पाहण्यासाठी आणि जे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून येणारं पाणी, त्या पाण्याला आपल्या शरीरावर अंगावर घेण्यासाठी या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्याचं आपल्याला दिसत आहे. एकूणच आपल्या कामातला वेळ काढून किंवा आपल्या जॉबमधला वेळ काढून किंवा शाळेतला वेळ काढून या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत आणि या वाहत्या पाण्याचा आनंद घेत आहे. मात्र दुसरीकडे जर कुठला अनुचित प्रकार जर या ठिकाणी घडला, कोणतंही पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही आणि जर कुठला अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार नक्की कोण राहील हा मात्र प्रश्न या ठिकाणी आलेल्या महिला पर्यटकांना पडलेला आपल्याला दिसून येत आहे. Pudhari News साठी मी सागर शिंदे, Lonawala.
तर निसर्गाकडे फक्त एन्जॉय म्हणून नाही यायचं, तर काहीतरी त्याच्याकडे घ्यायचं पण असतं. म्हणजे इथं आल्यानंतर आपण स्वच्छता, आपलं खाणं पिणं या गोष्टींचा पण आपण काळजी घ्यायची असते आणि निसर्गाकडे काहीतरी शिका, हेच मला सांगायचं आहे.
खूप छान निसर्ग आहे इथे आणि खूप छान वातावरण आहे इथं आणि खूप सेफ आहे हा धबधबा. पण खंत एवढीच वाटते की इथे एवढी प्रमाणात लोक येतात, लेडीज पण खूप येतात, जेंट्स खूप येतात, पण थोडंसं इथं पोलीस प्रशासनाने पण लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही आमच्या कामातून, बिझी शेड्यूलमधून वेळ काढून इथे हे वॉटरफॉल आलेलो आहे. हा लोणावळ्याचा मिनी वॉटरफॉलच म्हटलं जाईल. खूप सुंदर आहे.
40 महिला आम्ही आलेलो आहे. घरातल्या कामातून वेळ काढून सगळं विसरून आनंद आनंद लुटून एक पावसाळी ट्रिप एन्जॉय करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. खूप सुंदर आहे इथे.